Ambegaonkar breaking news. Manchar प्रतिनिधी. कळंब तालुका आंबेगाव येथे 12 डिसेंबर रोजी हुतात्मा बाबू गेनू यांच्या पुण्यतिथीनिमित्त मुंबई काळंबादेवी येथून आणलेल्या ज्योतीचे स्वागत मंचर, एकलहरे, कळंब, माळुंगे आदी गावामध्ये जल्लोषात आणि उत्साहात ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले. एकलहरे येथे ज्योतीचे स्वागत माजी सरपंच, शिवसेना तालुका प्रमुख संतोष डोके, उपसरपंच प्रदीप शिंदे, देविदास डोके, राहुल डोके, मोहम्मद शरीफ शेख यांच्यासह एकलहरे शिंदेवाडी ग्रामस्थांनी केले. कळंब ग्रामपंचायत चौकात ज्योत दाखल झाल्यानंतर हुतात्मा बापू गेनू अमर रहे, जय जवान जय किसान, जय जिजाऊ, जय शिवराय, भारत माता की जय अशा घोषणांनी चौक तरुणांनी दणाणून सोडला होता. कळंब या ठिकाणी ज्योतीचे स्वागत ज्ञानलक्ष्मी राष्ट्रीय विकास प्रतिष्ठान कळंब आणि समस्त ग्रामस्थ कळंब यांच्या वतीने ज्योतीचे पूजन, औक्षण करून शाल, श्रीफळ, पुष्पहार घालून संविधानाची प्रत देऊन आंबेगाव तालुका पंचायत समितीच्या माजी सभापती उषाताई कानडे, माजी सरपंच राजश्री भालेराव, शिक्षिका मनीषा कानडे, पूजा भालेराव यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी उपसरपंच कमलेश वरपे, माजी उपसरपंच प्रताप भालेराव, सेवानिवृत्त गट विकास अधिकारी सखाराम भालेराव, सेवानिवृत्त शिक्षक माधव कानडे, माजी ग्रामपंचायत सदस्य भरत कानडे, महाराष्ट्र राज्य पुरस्कार प्राप्त शिक्षक बाळासाहेब कानडे, शिवसेना तालुका प्रमुख, ग्रामपंचायत सदस्य उद्योजक नितीन भालेराव, महाराष्ट्र राज्य सचिव राष्ट्रवादी युवक काँग्रेस मयूर भालेराव, तंटामुक्ती उपाध्यक्ष विजयकुमार कडणे, उद्योजक प्रमोद पिंगळे, शिवसेना समन्वयक रोहन कानडे, चंद्रकांत भालेराव, मोहन भालेराव, यशवंत भालेराव, रवींद्र वरपे, ऋषी वरपे यांच्यासह विविध संस्थांचे आजी माजी पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबईवरून ज्योत घेऊन आलेल्या पथकामध्ये हुतात्मा बाबू गेनू ट्रस्टचे अध्यक्ष बाबाजी चासकर, प्राध्यापक वसंत भालेराव, कुशाभाऊ सईद, डॉक्टर दत्ता चासकर यांच्यासह अनेक तरुण, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
बलिदान भूमी जन्मभूमी प्राणज्योत यात्रा सोहळ्याच्या वतीनं आयोजित तमाम देशभक्तांचं सर्व कळमकर ग्रामस्थांच्या ठिकाणी स्वागत करतो आणि प्राणज्योत घेऊन येणारे बाबू गेनू यांचे पुतणे आज आपल्या परिवारात उपस्थित आहे आणि हुतात्मा प्रशांचे अध्यक्ष बाबाजी चासकर यांना कळंब ग्रामस्थांच्या त्यांनी संविधान प्रस्ताव या ठिकाणी सन्मान करत आहे. कृपया त्यांचा स्वीकार करायचा आहे. अमर रहे, अमर बाबू गेनू अमर रहे. ही तुम्हाला सगळ्यांना विनंती.